त्यांना आठवण करून देतो दादांना की दादा, Maharashtra तला पहिला राजकीय कार्यक्रम तुमचा या बाळराजे पाटलानं मोहोळ तालुक्यामध्ये घेतला होता. जाणून बुजून आमच्या कुटुंबाला, आमच्या गावाला, आमच्या भागाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करत होते आणि एक पाच वर्ष आम्ही ते सगळं सहन करत गेलो. हे फक्त अजितदादांकडे बघून आम्ही सहन करत गेलो. पहिली आणि एकमेव नगरपंचायत असणार आहे की ती बिनविरोध झाली. त्यामुळे निश्चित एक कार्यकर्ता म्हणून, एक गावचा एक नागरिक म्हणून अतिशय मनाला समाधान वाटतं आणि आपल्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांचं, सर्व मतदार बंधू भगिनींचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
खरं तर काल जल्लोष झाला, त्या जल्लोषामधून आपल्याकडून अजित पवारांना थेट चॅलेंज करण्याचं काम झालं, अ, काय सांगाल याबद्दल?
नाही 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 चॅलेंज वगैरे असं काही नव्हतं.
मोबाईल वाढणार.
त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की गेल्या पाच वर्षांपासून आम्ही बघतोय त्यांचे काही कार्यकर्ते जाणून बुजून आमच्या कुटुंबाला, आमच्या गावाला, आमच्या भागाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करत होते आणि एक पाच वर्ष आम्ही ते सगळं सहन करत गेलो. हे फक्त अजितदादांकडे बघून आम्ही सहन करत गेलो. माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केलं, मी सुद्धा काही वर्ष त्यांच्यासोबत काम केलं. केवळ त्यांच्याकडे बघून आम्ही ते सगळं सहन करत होतो. परंतु शेवटी प्रत्येकाला एक लिमिट असती आणि आज तर त्यांनी आमची नगरपंचायत लावण्यापर्यंत त्यांची त्या ठिकाणी प्रयत्न होता, परंतु तो निसर्गाने सुद्धा तो हाणून पाडला आणि आमची नगरपंचायत ही बिनविरोध झाली. त्या उत्साहाच्या भारामध्ये, त्याला चॅलेंज वगैरे असं काही नाही, उत्साहाच्या भारामध्ये ते गेलं असेल तोंडातून.
खाली खाली. अ, खरं तर अ, बरेच राजकीय आता टीका आपल्यावर होताना दिसते. थेट अ, स्थानिक नेत्यांना आव्हान तुम्ही देण्याऐवजी अ, तुम्ही अ, कार्य अ, अजितदादांना आव्हान दिलं असं देखील चर्चा आहे. थोडं खाली बोल तोंडाला
नाही नाही स्थानिक नेते कोण आहे तिथं? स्थानिक नेते कोणच नाहीत ना. स्थानिक नेते कोण आहेत? अहो, ज्या पक्षाला गेल्या पंचवर्षामध्ये मोहोळ शहरामध्ये नगराध्यक्ष ज्या पक्षाचा होता त्या पक्षाला आज दुर्दैवानं जर एक उमेदवार उभा करायला मिळत नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव का असणार?
दिसत नाही माझा.
त्यामुळे त्या पक्षानं सुद्धा आता आत्मचिंतन केलं पाहिजे. नुसतं पत्रकार परिषद घेणं, मोठं मोठं बोलणं, हातवारे करणं म्हणून पक्ष हा कधी वाढत नसतो. लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, तरुणांसोबत राहिलं पाहिजे. नुसतं टीका टिप्पणी करून आता ते दिवस गेले, आता लोकांना माहीत झाले, तालुक्याला माहीत झाले कोण किती पाण्यात आहे ते. लोकांनी सुद्धा दाखवून दिले, तालुक्यानं दाखवून दिले.
अ,
ते आरोप का वारंवार आपल्यावरती लावले जातात? काय कारण आहेत नेमके?
ज्या वेळेस आपण एखाद्या व्यक्ती एवढा आपण मोठं होऊ शकत नाही, त्याला आपण खाली खेचू शकत नाही, त्याकडे दुसरा पर्याय नसतो. लोकांमध्ये जाऊन सुद्धा आपण काय करू शकत नाही, त्याला हरवू शकत नाही, त्याला थांबवू शकत नाही. मग त्याला एकच पर्याय असतो की टीका करणे.
खालच्या पातळीवर जाऊन बोलणे, दुसऱ्या ह्याच्या दुसऱ्या ह्याच्या पलीकडे काय असू शकतं?
राष्ट्रवादीचे युवा नेते rohitpawar यांनी देखील Social मीडियावर राजन मालकांना टॅग करत पोस्ट केलेली आहे, खेद व्यक्त केलेला आहे या संदर्भात.
कुठेतरी आपल्याला समज द्यावी अशी त्यांची भावना आहे. काय कसं?
नाही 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 रोहित दादा माझे मित्र आहेत, मी त्यांच्यासोबत काम केलं आहे आणि त्यांना आठवण करून देतो दादांना की दादा, Maharashtra तला पहिला राजकीय कार्यक्रम तुमचा या बाळराजे पाटलानं मोहोळ तालुक्यामध्ये घेतला होता.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे Pune पासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.